बघा, आज आपण दिशा आणि उपदिशा बघणार आहोत. ज्यावेळेला आपण नकाशा बघतो, मग तो भारताचा असेल, महाराष्ट्र असेल, जगाचा असेल, त्यामध्ये सर्वात वरची दिशा ही उत्तर असते. कोणती दिशा असते?
उत्तर.
उत्तर दिशेच्या खालची दिशा दक्षिण.
दक्षिण.
आपल्या मग उजव्या हाताची दिशा कोणती येईल रे?
पूर्व.
पूर्व. आणि डाव्या हाताची?
पश्चिम.
पश्चिम. मग आता ह्या दोन दिशा उपदिशा आहेत, इथल्या दोन, इथल्या दोन. आता ह्या कशा लक्षात ठेवायचं रे? आपल्याला माहित आहे वाई गाव आहे का नाही? वाई काय? वाई, वायव्य, ईशान्य. आणि इथं आ, आई. आई, वाई, आई. आणि इथं राहिलं फक्त आता नैऋत्य. काय राहिलं? नैऋत्य. बघा, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य. मग हे जे वाक्य इथे तयार होते रे, बघा, इथून चालू करायचं. या प पासून हा. पडला, वामन, उसा, इवलीशी, पूर्वा, आली, दरीतून, नाचत. हे वाक्य जर लक्षात ठेवलं तर प्रत्येक एक एक दिशा आपल्याला येते. प वा उ ई पु आ द न. बघा, प वा उ ई पु आ द न या प्रत्येक वाक्यामध्ये पहिलं अक्षर आहे.